आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील मराठा ओबीसीच्या संघर्षात मराठवाड्यातील चार दिग्गजाचा पराभव झाला. ते दिग्गज कोणते हे सविस्तर माहिती आपण घेऊ. गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्रात मराठा ओबीसी हा संघर्ष शिगेला पोहोचला होता. त्यांचे प्रचंड पडसाद राज्यभरात उमटले. नुकतेच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत अख्ख्या महाराष्ट्राला ते पाहायला मिळाले. गेल्या वर्षभरापासून राज्यात मराठा ओबीसी या दोन्ही समाजामध्ये राज्यभरात संघर्ष पेटला होता. दोन्ही समाजाच्या वतीने विराट मोर्चे काढण्यात आले होते. मराठा समाजाच्या मोर्चाचे नेतृत्व जरांगे पाटील यांनी केले, तर ओबीसी समाजाच्या मोर्चाचे नेतृत्व छगनराव भुजबळ यांनी केले. जरांगे फॅक्टरमुळे मराठ मराठवाड्यातील ओबीसीच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. याला मुख्य कारण जरांगे फॅक्टर. पाटील आपल्या जाहीर भाषणात बोलताना म्हणाले होते, ज्यांना पाडायचे असेल त्यांना पाडा, जोरात पाडा. मात्र त्यांनी कोणाचे वैयक्तिक नाव घेतले नव्हते. परंतु याचा परिणाम असा झाला, मराठवाड्यातील अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. यामध्ये प्रामुख्याने परभणीमधून धनगर समाजाचे नेते महादेव जानकर यांचा पराभव झाला. या पराभवामुळे धनगर समाज नाराज झाला असून राज्यभरात धनगर समाजामध्ये अस्वस्थता पसरली आहे. तर दुसरा पराभव हा संभाजीनगरमधून झाला, कारण संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाचे इम्तियाज जलील व अल्पसंख्याक चंद्रकांत खैरे हे दोन्ही अल्पसंख्याक समाजाचे असल्याकारणाने मराठा समाजाने यावेळेस महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना निवडून दिले. कारण इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे ह्या दोन्ही अल्पसंख्याक समाजाला डावलून थेट संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांच्या पाठीमागे मराठा समाज उभा राहिला आणि त्यांना विजय केले. जालन्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून लोकसभेत कॅबिनेट मंत्रिमंडळात स्थान असलेले आणि गेल्या अनेक वर्षापासून संसदमध्ये चांगले काम करणारे रावसाहेब दानवे यांनासुद्धा जरांगे फॅक्टरचा सामना करावा लागला. कारण जरांगे पाटील यांची कर्मभूमी हे जालना जिल्हा, त्यामुळे जालना जिल्ह्याचे नेतृत्व हे रावसाहेब दानवे करतात आणि रावसाहेब दानवे यांचा पहिल्यापासून जरांगे पाटील हे करीत असलेल्या आंदोलनाला त्यांचा फारसा पाठिंबा नव्हता. त्यामुळेच येथे जरांगे फॅक्टरी यशस्वी झाले आणि काँग्रेसचे कल्याण काळे यांचा विजय झाला. मराठवाड्यातील भाजपाचा सर्वात मोठा चेहरा व ओबीसी नेते म्हणून ओबीसी चेहरा म्हणून अशी ओळख असलेल्या ओबीसी नेत्या पंकजाताई मुंडे आणि बजरंगअप्पा सोनवणे यांच्या सरळ सरळ लढत झाली. परंतु महाराष्ट्रातील ही एकमेव लढत अशी ठरली, येथे मराठा ओबीसी हा संघर्ष दिसून आला. सरळ सरळ संपूर्ण मराठा समाजाने येथे बजरंगअप्पा सोनवणे यांना मतदान केले, तर ओबीसी समाज बांधवांनी पंकजाताई मुंडे यांना मतदान केले. परंतु अत्यंत अल्पमताने पंकजाताई यांचा पराजय झाला.
या पंकजाताई यांच्या पराभवामुळे महाराष्ट्रातील ओबीसी व वंजारी समाजामध्ये नैराश्याचे वातावरण पसरले आहे आणि महाराष्ट्रातील अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये उलथापालथी सुरू झाले आहे. कारण बीडचं लोन अख्ख्या महाराष्ट्रात मराठा ओबीसी संघर्ष हा इतरत्र सुद्धा पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता बीडमध्ये पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाल्यामुळे राज्यातील अनेक ओबीसी वंजारी समाज बांधवांनी अनेक ठिकाणी आत्महत्या केल्या. तर बीडमधील काही गावामध्ये गेल्या तीन दिवसापासून माता भगिनी उपाशीपोटी आहे. त्यांची एकच मागणी आहे, पंकजाताई मुंडे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान द्या, त्यांना मोदी अमित शहा यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री करा, अशी त्यांची मागणी आहे.